डोंबिवलीतील पासष्ट इमारत प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही. माझे करिअर बर्बाद करण्याच्या उद्देशाने ठाकरे गटाचे नेते दीपेश म्हात्रे यांनी वक्तव्य केल्याचा पलटवार शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सुजित नलावडे यांनी केला आहे. डोंबिवली गोपी सिनेमाच्या इमारतीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की पासष्ट अनधिकृत इमारतींच्या प्रकरणात बिल्डरांनी ज्या बनावट परवानगी घेतल्या त्या दोन हजार अठरा ते दोन हजार वीसच्या दरम्यानच्या आहेत आणि त्या काळात एका खोट्या गुन्ह्यात मी जेलमध्ये होतो, तर मी काय जेलमध्ये बसून परवानगी बनवल्या असा प्रश्न सुजित नलावडे यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे डोंबिवलीत महारेरा प्रकरणाला आता राजकीय वळण लागताना दिसून येत आहे. राजकारण नसून पासष्ट इमारतीतील नागरिकांना आमचाही मदतीचा हातभार असेल असे सुजित नलावडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. रवींद्र जाधव, डोंबिवली.
बोललो की दीपेश म्हात्रेंनी जे वक्तव्य केलं ते खूप बेताल वक्तव्य आहे आणि आपल्या अकलेचे तारे त्यांनी खरं तर तोडलेले आहे की अर्धवट ज्ञान, बुद्धीचा अर्धवट वापर असा करून कुठेतरी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की कुठेतरी सुजित नलावडे याचा काटा कसा काढता यावा, सुजित नलावडेचं करिअर कसं बर्बाद करता यावं याच्यासाठी त्यांचा हा केविलपणा निष्फळ प्रयत्न होता कालचा. मला त्यांची कीव वाटते आणि लाज पण वाटते की काही बोलायचं म्हणून त्यांनी हा काल प्रयत्न केला. मी मुळातच तुम्हाला सांगितलं की हे जे रेरा प्रकरणातील जे पासष्ट बिल्डिंगचं प्रकरण आहे ह्याच्यामध्ये जी रेराची सर्टिफिकेट दिलेली आहे ही मुळात रेराची सर्टिफिकेट ओरिजिनल आहेत, पण त्यांना जे सबमिट झालेले डॉक्युमेंट आहेत हे नक्कीच फॉर्ज आहेत. पण या फॉर्ज झालेल्या ज्या परवानग्या आहेत, ज्या के डी एम सीच्या ज्या स्टॅम्प आणि बनावट स्टॅम्पच्या आधारे वापरून ज्या परमिशन ज्या सबमिट केलेल्या आहेत त्याच्या सर्व तुम्ही पडताळणी केली असं मी तुम्हाला एक सेट देतो. सत्तर टक्क्याहून परमिशन या दोन हजार अठरा ते दोन हजार वीसमधल्या आहे आणि ह्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही एका खोट्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी जेलमध्ये होतो. त्याच्यामुळे ह्या आम्ही जर जेलमध्ये असेल तर ह्या परवानगी आम्ही जेलमधून बनवल्या का? आणि ह्या पासष्ट बिल्डिंगचा जो तपास आहे हा ए सी पी लेवलच्या एका उच्च अधिकाऱ्याने खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि त्याच्यामुळे मग पोलिसांच्या साशंकेवरती म्हणजे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह दीपेश म्हात्रे यांच्यातर्फे होतो असं मला वाटतं.
सुपारीचा आरोप केलाय तुम्ही.
टक्के केलेला आहे. मी तुम्हाला प परत एकदा सांगतो की सुपारीचा आरोप मी ह्याच्यासाठी केला की जे दोन हजार चोवीसचं इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये जेव्हा रवींद्र चव्हाण साहेब या इलेक्शनला उभे असताना मी नेहमीच रवींद्र चव्हाण साहेबांबरोबर प्रचारात असायचो.
दोन हजार चोवीसमध्ये या इलेक्शनच्या वेळी त्यांनी मला बराच वेळ भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या माणसांमार्फत मला भेटण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांना कुठे भेटलो नाही. त्यानंतर त्यांचे भाऊ स्वतः मला येऊन भेटून गेले, मला बोलले आम्हाला तुम्ही मदत करा, पण मी म्हटलं पक्षादेश असल्यावरती आम्हाला पक्षादेश तोडता येणार नाही, आम्हाला रवींद्र चव्हाण साहेबांचंच काम करावं लागेल. मग हे सगळं झाल्यानंतर जेव्हा रवींद्र चव्हाणांची एक बैठक आम्ही जुन्या डोंबिवलीमध्ये केली आणि रवींद्र चव्हाणांच्या त्या एका वक्तव्याला मी जेव्हा जोरदारपणे घोषणा दिली, त्याचा राग जेव्हा त्यांनी मनात ठेवला तेव्हा त्यांनी त्यांच्या बंगल्यावरती त्यांच्या माणसांसमोर जे त्याच्यातले काही माझे हितचिंतक आहे आणि एका राजकीय नेत्याने म्हणजे एक राजकीय वतनदार नेत्याने मला फोन केला आणि सांगितलं की सुजित नलावडे की तुझ्यावरती हल्ला होण्याचा त्यांच्या हस्तकांमार्फत यशस्वी प्रयत्न त्यांच्यातर्फे चालू आहे, तर तू कुठल्याही परिस्थितीमधून त्या रोडने जाताना तू स्वतःची काळजी घे. मी म्हटलं दादा मला काय असं वाटत नाही. त्याच्यानंतर मला वेगवेगळ्या लोकांनी असं एक सात आठ माझे मित्रपरिवार असतील त्यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तू ही गोष्ट एकदम हलक्यात घेऊ नका, तुम्ही पोलीस प्रोटेक्शन घ्या. त्याच्यानंतर मी परिमंडळ तीनचे उपायुक्त साहेबांना पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर पोलिसांनी मग तोचा गोपनीय अहवाल केला. त्याचे जे गोपनीय अहवाल होते आणि त्या आढाव्यानंतर मला पोलिसांनी एक सशुल्क असं तत्वावरती एक पोलीस बॉडीगार्ड दिलेला आहे.
दोन हजार बावीस.
माझ्यावरती कुठलाच गुन्हा दाखल नाही, मला दाखवू शकता. दोन हजार एकवीसला मी बाहेर आलो आहे, दोन हजार वीसला मी बाहेर आलो आहे. त्याच्यानंतर आजतागत माझ्यावरती कुठल्याही कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा माझ्यावरती दाखल नाही आहे. म्हणून माझी पुढची भूमिका आता मी तुम्हाला बोललो की माझी पुढची भूमिका हीच असणार आहे की मी त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणारच आहे. आणि जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत, भारतीय जनता पार्टी झाले, आमच्या युतीचे झाले, सगळेच झाले, सगळ्यांना मी भेट देणार आहे आणि त्यांना हे मी सांगणार आहे की असे खोटे गुन्हे दाखल करून हे कुठेतरी आमचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत का, किंवा मग दिशाभूल पक्षाची करण्याचा प्रयत्न करत आहेत का. आज आपल्याकडे मला एकच सांगायचं आहे की पासष्ट बिल्डर जे आहेत आणि त्यातले जे रहिवासी आहेत त्यांचा प्रश्न ऐरणीवर आहे, तर तुम्ही त्यांच्या प्रश्नांवरती बोलायचं पाहिजे, त्याला राजकीय रंगरूप देऊ नका, कुणीच द्यायला नाही पाहिजे मला असं वाटतं. आणि बघा मला असं वाटतं की ही जी लढाई आहे ना, हे कोणी अस्तित्वाची लढाई असं घेऊ नये, ह्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे मला असं वाटतं.